सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची निवडणूक झाली आणि त्यामध्ये या ठिकाणी माझे आमदार बाळासाहेब पाटलांच्या पॅनलचा या ठिकाणी विजय जा झाला आणि तो मान्यही केला परंतु आज संपूर्ण राज्यामध्ये एक अशा पद्धतीचं चित्र तयार केलं जातं आहे के की सह्याद्री सहकारी साखर कारखाना जिंकला म्हणजे या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्र राज्य जिंकल्याच्या आविर्भावात या ठिकाणी महाविकास आघाडीचे नेते मंडळी फार मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी अपप्रचार के बॅलेटवर या ठिकाणी मतदान झालं की आमच्यासारखा रिझल्ट येतो अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी मांडण्याचा मॅक्झिमम प्रयत्न या ठिकाणी होतोय परंतु खरं तर सहकारातली निवडणूक ही काय कुठल्याही राजकीय पक्ष म्हणून या ठिकाणी लढली गेलेली नव्हती तर या सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची सत्ता सलग त्रेपन्न वर्ष एकाच कुटुंबामध्ये आहे आणि या ठिकाणी विधानसभेला निवडून आल्यानंतर स स एक भूमिका मांडली होती की या ठिकाणी सभासदांना न्याय मिळाला पाहिजे आणि त्या माध्यमातून आदरणीय यशवंतरावजी साहेबांच्या तिथं मला पत्रकार बांधवांनी विचारलं की बाबा तुमची भूमिका काय सह्याद्रीच्या बाबतीत आणि त्या माध्यमातून मी त्यावेळेला सांगितलं होतं की विकेंद्रीकरणाचा राजकारणामधल्या या आदर सावान त्या ठिकाणी विचार आदरणीय यशवंतरावजी चव्हाण साहेबांनी दिलेला आणि त्या माध्यमातून आज मी आमदार झालो आहे त्या ठिकाणी सर्वसामान्य सभासदांला चेअरमन व्हाईस चेअरमन करण्याची माझी त्या माध्यमातून एक भूमिका होती आणि त्याचा काही तोटा झाला असं मी म्हणणार नाही की ज्या दिवशी मी भूमिका डिक्लेअर केली त्यानंतर एक महिन्याच्या आत या ठिकाणी गेल्या वर्षी जी साखर सात रुपये किलोची दहा रुपये किलो केली होती सभासदांसाठी या ठिकाणी त्या सह्याद्रीच्या चेअरमननी डिसिजन घेतला की इथून पुढे ती साखर आम्ही फ्री देऊ नाही अशा पद्धतीनं या ठिकाणी सभासदानं त्यातून काही का होईना न्याय मिळालेला आहे आणि सहकारातील सभासद हे अशा पद्धतीनं केले जातं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की या ठिकाणी कोणाला या ठिकाणी मतदानाचा अधिकार द्यायचा हे ते संचालक मंडळ ठरवत असते त्या ठिकाणी कोणाचा शेअर्स घ्यायचा कोणाला सभासद करायचं या माध्यमातून सिलेक्टेड मंडळी या ठिकाणी सभासद म्हणून येतात अगदी सह्याद्रीच्या बाबतीत बोलायचं झालं तर या ठिकाणी जवळपास नऊ हजार सभासद आजही या ठिकाणी वारस नोंदीपासून वंचित आहेत आणि हे जे काय बॅलट पेपर वगैरे म्हणत आहेत तर माझं पण त्यांना या ठिकाणी आव्हान आहे की तुम्ही या ठिकाणी हे नऊ हजार सभासद वारस नोंदी करून घ्या इलेक्शन लावा आणि त्या ठिकाणी मग तरी तुम्हाला लक्षात येईल की रिझल्ट काय येणार आहे ते तस आणि तसं झाल्यानंतर मी सुद्धा आमदारकीचा राजीनामा देऊ शकतो आणि पुन्हा एकदा या ठिकाणी निवडणूक करायची माझी शंभर टक्के तयारी आणि ही माझा आता फक्त हा विषय इतर राहिला नाही संपूर्ण महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीच्या नेत्यांना माझं सांगणं आहे की फार पारदर्शक पद्धतीनं सहकारामध्ये किती सभासद केले जातात त्यांना काय न्याय दिला जातो हे जग जाहीर आहे त्यामुळे ह्या इलेक्शनच्या संदर्भ आणि जनरल इलेक्शनच्या संदर्भ कुठंही जुळू शकत नाहीत त्यामुळं थोडंसं जे काय या ठिकाणी काही काहूर माजवलंय जेव्हा मला प्रतिक्रिया पण द्यायची नव्हती पण फारच अगदी असं झालंय की काय आम्ही महाराष्ट्रच आता सह्याद्री जिंकला म्हणजे महाराष्ट्र जिंकला या आविर्भावात जे आहेत त्यांना कुठंतरी सांगणं गरजेचं आहे की बाबांनो हे सहकारातलं इलेक्शन आहे त्यामुळे ह्याचे संदर्भ कुठंही जुळू शकत नाहीत हां तुम्ही आज ही माहिती घ्या की या ठिकाणी आजही साडेनऊ हजार जे मयत सभासद आहेत त्यांच्या वारसांच्या या ठिकाणी नोंदी केलेल्या नाहीत या ठिकाणी जे जवळचे त्यांचे वारस आहेत जे त्यांच्या अधिकारामध्ये किंवा त्यांच्याशी एकनिष्ठ आहेत अशाच लोकांना त्या ठिकाणी वारस नोंदी करून या ठिकाणी जवळपास अडतीस हजार ही संख्या आहे सभासद संख्या बत्तीस हजार फक्त मताला आले तर तें त्यात जवळपास अडीच ते तीन हजार सभासद मिळत आहेत त्यांच्या आजही वारस नोंदी केलेली नाही त्यामुळं साडेनऊ हजार सभासद नऊ हजार यात आले तर रिझल्ट काय लागेल तुम्ही पण बघताय आणि हे सभासद त्यांनी सगळे केलेले सभासद आहेत यात आम्ही एकही केलेला सभासद नाही त्यात सुद्धा आज दहा हजार सभासदांनी या ठिकाणी त्यांच्या विरोधात कौल दिलेला आहे त्यामुळे एवढं हुरळून जाण्याची पण काय फार गरज आहे असं मला वाटत नाही आणि या ठिकाणी मुळातच तुमच्या माहितीसाठी सांगतो सहकारामध्ये इलेक्शन लावणं हीच फार मोठी गोष्ट असते पण किमान नाही म्हटलं तरी त्यांच्या विरोधात या ठिकाणी एकशे सत्तर अर्ज आले होते त्यामुळं या ठिकाणी आपल्याला लक्षात येतंय आहे की आजपर्यंत ज्या कारखान्याचं इलेक्शन लागलं नाही त्या ठिकाणी आज एवढ्या मोठ्या प्रमाणात अर्ज आले आणि आम्ही ताकदीनं लढलो पण शेवटी यामध्ये काय आहे की मतदार कोण हे ते ठरवतात जसं जनरल इलेक्शनला तुम्ही सिलेक्शन करू शकत नाही आणि हार्डली सात टक्के मतदार हा विधानसभेतला आहे या इलेक्शनला अजून त्र्याण्णव टक्के मतदार हे या इलेक्शनमध्ये विधानसभेतले बाजूलाच आहेत पाच तालुक्यात कडेपूर कडेगावचा काय संबंध नाही दक्षिणेतला काय संबंध नाही काही खाटावचा भाग आहे त्याचा सुद्धा काय या ठिकाणी संबंध नाही निश्चित थोडासा फरक पडला असता आम्ही बारा एक हजार मतापर्यंत गेलो असतो जी दहा हजारात विरोधात मत गेली ते खाली आले असते आणखी त्यामुळे इलेक्शन आणखी घासलं शंभर टक्के यातनं जे आम्हाला काय अचीव करायचं होतं ते या ठिकाणी सभासदांच्या दृष्टिकोनातनं आम्ही केलं मला काय कुठं चेअरमन व्हायचं नव्हतं माझ्या घरात मला सत्ता घ्यायची नव्हती आणि आम्ही लढलो ते सभासदांसाठी लढलो हे लढले ते स्वतःच्या कुटुंबासाठी लढले भाजप सांगितलं सहकार हे काय राजकीय पक्षाचा अजेंडा किंवा निवडणूक नसते मी या ठिकाणी वरिष्ठ नेते सुद्धा मला प्रचारात आणता आले असते भारतीय जनता पार्टीचे पण याला कुठेही आपल्याला पक्षीय कलर द्यायचा नव्हता किंवा सहकारामध्ये वेगवेगळ्या युत्या वगैरे आघाड्या होत असतात त्याला जनरल इलेक्शन सारखं या ठिकाणी नसतंय त्यामुळं या ठिकाणी ही जी काय भूमिका आहे त्यांना एक वेगळी भूमिका घ्यावी वाटली हो त्यामुळे त्यांनी ती घेतली गटबांधी वगैरे शंभर टक्के गटबांधी झाली तुम्ही मतदान मला किती मिळाले तेव्हा तुमच्या लक्षात येत असेल या ठिकाणी हा सभासदांनी आज आज या ठिकाणी मला साडेसात ते आठ हजार मतं पॅनलला दिलेली आहेत त्याच पद्धतीनं त्यांना एकवीसशे तीस मतापर्यंत या ठिकाणी म्हणजे दहा हजार सभासद हे बाजूला गेलेत आणि त्यामध्ये लक्षात पण येतं की कि कोणाला किती मतं मिळाली कोणाला काय झालं त्यामध्ये आता मी तसं जर बघितलं तर माझ्या बरोबरचे कार्यकर्ते आणि सभासद त्यांनी आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर मतं दिली ही सुद्धा काही कमी नाही सहकारामध्ये एकत्र लढण्यासंदर्भात आमच्या तीन चार बैठका झालेल्या होत्या पण काही मंडळींना थोडस एकत्र होऊन द्यायचं नव्हतं आता कशाला सगळं मला बोलायला होत सरकार झालं असं असं नाही म्हणता येणार कारण शेवटी काय आहे ज्याला कुठल्या पद्धतीनं पुढं जायचं आहे काय करायचंय प्रत्येकाचा मोठं वेगळा आहे आणि प्रत्येक गणित वेगळे असतात ज्यावेळेला पक्षाचं व्यासपीठ येतं त्यावेळेला एका जागेवर सगळे येतात तिथं काय अडचण नसते असं पण काय नसेल एक वेगळा तो असू शकतो यात आणखी काय हा चित्र तो स्टार्टिंग स्वराज्यामध्ये असं नाही काय तुम्हाला यावेळेला ज्या वेळेला जनरल इलेक्शन असेल त्यावेळेला कारण उत्तरच नाही तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये या ठिकाणी महायुती ही सगळ्यात टॉपला असणार आहे